नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. आम्ही सर्व फॅमिली, पूर्ण फॅमिलीने बेत केला. दुपारी आमची प्लॅनिंग ठरली की आपण सर्वांनी अक्कलकोट, गांगणापूर आणि तुळजाभवानीचं दर्शन करायचं. सर्वांच्या मनामध्ये आलं आणि आम्ही अचानकपणे सर्वांनी प्लॅनिंग केले आणि आम्ही प्रवासाला निघालो. प्रवासाला निघालो. ह्या आता माझ्या बहिणी बघा, दोघी पाठीमागे बसून प्रवासाची कशी तयारी करायची, काय प्लॅनिंग करायचं, ह्या दोघींचं ह्या प्लॅनिंगचं हे चालू आहे की रस्त्यामध्ये कुठे राहायचं, कुठे थांबायचं, काय जेवणाचं करायचं, ते सगळं त्यांचं प्लॅनिंग चाललेलं आहे. पाठीमागे बच्चा पार्टी आपली कोण हाय करते. ही बघा, ही माझी छोटी बहीण आहे, तिला खूप आवड आहे व्हिडिओज बनवायची आणि फोटोज काढायची. मी, माझा भाऊ, माझा मुलगा, आम्ही सगळे प्रवासाला निघालो. असं बोलतात ना, जोपर्यंत स्वामींचा बुलावा येत नाही तोपर्यंत आपण कधी जाऊ शकत नाही. आणि सर्वांच्या मनात आलं ह्याचा अर्थ असा होता की स्वामींनी आम्हाला आपल्या चरणाशी बोलवलेलं आहे आणि आम्ही सर्वांनी प्रवासाला सुरुवात केली. स्वामींचं नामस्मरण केलं आणि प्रवास सुरुवात केली. प्रवासामध्ये गमती जमती करत आम्ही प्रवास सुरू केला. खूप बरे वाटत होतं प्रवासामध्ये. कोण गाणी बोलत होतं, कोण भजन बोलत होतं, सगळ्यांनी आपल्या आनंदात व्यतीत करत होते. मग सकाळचा बघा, आता सकाळ झालेली आहे आणि सकाळचं वातावरण आहे एकदम असं सुंदर, म्हणजे ना बोलतात शुद्ध हवा जर हवी असेल ती गावाकडे मिळते. बघा आता सूर्य उगवलेला आहे. सूर्यनारायणाला आम्ही दर्शन घेतलं, सूर्याला नमस्कार केला आणि पुढे प्रवासाला सुरुवातच केलेली आहे. आम्ही अक्कलकोट रोडवरच आहोत. हे पंढरपूर रोड बोलला बोलला जातो, तर हा पंढरपूर रोडवरती आम्ही आहोत. बघा सकाळचं दर्शन घ्या तुम्ही पण सर्वांनी. सूर्याचं कसं छान वातावरण, एकदम आल्हाददायक वातावरण वाटतंय की अगदी मन प्रसन्न होत होतं. आणि मला तर व्हिडिओ बनवण्याचा खूप आवड आहे, तर मी व्हिडिओ बनवत होती. छानपैकी वातावरण होतं. मग सगळ्यांना भूक लागलेली होती, सगळ्यांच्या चहा नाश्त्याचा वेळ झालेला, लहान मुलं होती, फ्रेशही व्हायचं होतं. मग आम्हीच ठरवलं की सर्वांनी आता चहा नाश्ता करायचा थोडं आणि मग पुढे प्रवासाला सुरुवात करायची. कारण की सकाळचे काहीतरी साडेसात आठ वाजलेलेच होते. हे बघा, इथे एक स्वामी समर्थ करून हॉटेल आहे. ह्या हॉटेलमध्ये आम्ही चहा नाश्त्यासाठी थांबलो. प्रत्येकाने प्रत्येकाच्या आवडीचे नाश्ता मागवला. कोणाला इडली खायची होती, कोणाला कांदे पोहे खायचे होते, तर कोणाला ना सकाळ सकाळी मिसळ पावही आवडत होते. बघा सगळेजण आपापल्या आवडीचा नाश्ता करत होते. मी फक्त चहा घेतला सकाळ सकाळी, इतका मला नाश्ता आवडतही नाही आहे. सर्वजण नाश्ता करते पण मला चहा घेतला मी आणि आम्ही प्रवासाला निघालो. प्रवासाच्या इथे आम्ही बघा आता हे अक्कलकोटमध्ये आलेलो आहोत. अक्कलकोटच्या इथे गाडी आम्ही पार्क केली आणि आम्ही ॲक्च्युली आम्ही दुपारच्या टायमाला पोचलेलो ना, तर दुपारी काय तर तीन साडेतीनच्या आसपासच्या अगोदरच पोचलो असेल. तर सर्व बोलले की अगोदर आपण जेवण अन्नभोजन करूया, तर कारण की टायमिंग संपून जातो. मग सगळ्यांनी महाप्रसादाकडे गेले. तर आम्ही महाप्रसादाच्या रस्त्याला चाललेलो आहोत बघा. तर प्रथम दर्शन आम्हाला गणेश मंदिराचं झालं. चालत चालत बघा हे गणेश मंदिर आहे आपल्या अक्कलकोटमध्ये. गणपती बाप्पाला नमस्कार करून, विघ्नेश्वराला नमस्कार करून पुढे आम्ही निघालो. तर पुढे जेव्हा चाललो तेव्हा आम्हाला शिवछत्रपती महाराजांची मूर्ती दिसली. शिवछत्रपती महाराजांना नमन केलं, मानाचा मुजरा केला आणि आम्ही आमचं मठाकडे म्हणजे जिथे अन्नछत्र बोललं जातं त्या अन्नछत्राकडे आम्ही निघालो. बघा आता अन्नछत्राकडे आम्ही लाईनमध्ये चाललेलो आहोत. जेवणासाठी ही लाईन लागलेली आहे. आता हे अन्नछत्र आहे जिथे स्वामींची मूर्ती बसवलेली आहे आणि त्रिगुणात्मक दत्तगुरू महाराजांची पण मूर्ती आहे. आम्ही त्यांना नमन केलं, त्यांना नमस्कार केला, मनातल्या मनोकामना हे केल्या, स्वामींपाशी मागितल्या. हे स्वामी, आम्ही तुमच्या दर्शनासाठी आलेलो आहोत, तुमच्या चरणाशी आलो. तर पहिला त्यांचं महाप्रसाद बोलला जातो, तो महाप्रसाद ग्रहण करण्यासाठी हे बघा लाईनमध्ये आम्ही उभा आहोत. हे बघा ही लोक महाप्रसाद करत आहेत, माझी मावशी, माझ्या दोघी बहिणी. ज्याला जिथे बसायला मिळालं ते तिथे बसत होते. मी आणि माझी बहीण एका ठिकाणी आम्हाला जागा भेटली तर तिथे आम्ही बसलो. हे बघा हा महाप्रसाद आहे. मस्तपैकी शेवग्याच्या शेंगेची आमटी, भात, चपाती आणि त्याच्यामध्ये शिरा होता. आणि सर्व जेवण ग्रहण केल्यानंतर सर्व बाहेर आले तर कोणी आपलं फोटो सेशन चालू होतं. हे कपिला गाईचं ठिकाण आहे. तिथून मग आम्ही आलो वटवृक्ष, जिथे वटवृक्षाखाली स्वामींनी स्वामी प्रकट झालेले हे ते वटवृक्ष आहे. त्या वटवृक्षाच्या इथे आलो.
एक तेव्हा दहीहंडीचा प्र दहीहंडी बांधलेला आहे. हे बघा, सगळे आपापल्या प ह्याच्याने स्वामींचं दर्शन घेत आहेत. कोणी बोलतात ना, आपल्या मनाची इच्छा प्रकट करतायत तिथे धागा बांधून स्वामींच्या वटवृक्षाला आपल्या मनातील इच्छा बोलतायत सर्वजण. आणि इथे भजन चालू आहे. भजन हे बघा, सगळं स्त्रिया बसून भजन घेत आहेत. त्यानंतर मग आम्ही लोकांचं दर्शन झाल्यानंतर, आमचं वटवृक्षाचं दर्शन केल्यानंतर आम्ही फोटो सेशन केलं. स्वामींचं दर्शन झालं मठामध्ये. आतमध्ये जा आतमध्ये फोटो काढण्याचा आम्हाला अनुमती नाही आहे. मग आम्ही बाहेरच सर्व फोटो वगैरे काढतो. हे स्वामींचा मोठा फ्रेम आहे. त्या फ्रेमपाशी आम्ही सगळ्यांनी फोटोज काढले. कोणी बसले, गप्पा मारत होते. आणि त्यानंतर आम्ही प्रवासाला निघालो. त्या त्यानंतर बाहेर जिथे आम्ही गाडी पार्क केलेली हे तिकडचं हे आहे, पार्क आहे. त्या पार्किंग एरियामध्ये बघा, हे जिराफ, हत्ती, महाराजांचे घोडे, मावळे असे सगळं सजावट केलेले आहे. खूप छान आहे. आणि त्यानंतर तर तुम्ही समोर पाहिलं तर भक्त निवास आहे. जर तुम्ही अक्कलकोटला आलात तर ह्या भक्त निवासमध्ये पण थांबू शकता. राहण्या खाण्याची पण सोय आहे. त्यानंतर आम्ही निघालो तर हे बघा, इथे तुळजाभवानीचं मंदिर आहे, तुळजाभवानी मंदिर. त्यानंतर आम्ही प्रवासाला निघालो. पण जेवण करून निघाल्यानंतर प्रवास चालू केला. सगळे थोडेसे थकलेलेच होते. मग प्रवासामध्ये सगळ्यांना तहान लागलेली, खूप गरमी होत होती. मग त्यामुळे मग हे एका ठिकाणी एकदम रसाचं हे दिसलं, दुकान दिसलं, मग तिथे सगळे थांबले रस प्यायला. हे बघा, सगळे शांतपणे रस पिण्यासाठी थांबलेले आहेत. हे बघा, मग माझा भाऊ मला बोलला की तू रस काढतानाचा व्हिडिओ बनव. मग मला मी रस काढत होते, माझा मुलगा व्हिडिओ बनवत होता मशीनवरती. हे बघा, भाऊ आहे माझा. मग त्यानंतर आम्ही प्रवास सुरू केला आणि आम्ही इथे गांगणापूरला आलेलो. बघा, ती श्री क्षेत्र गांगणापूर. त्या गांगणापूरमध्ये हे बाहेरचं वातावरण आहे, जिथे गाडी पार्क करून आम्ही दत्त मंदिरकडे आम्ही निघालो आहोत. त्रिगुणात्मक श्री दत्तगुरूंचं गांगणापूर आहे. इथे इथे असं खा ख्याती म्हटली जाते की ज्यांच्या अंगामध्ये भूत प्रेत बाधा असते, झालेले असते, ते जर तुम्ही गांगणापूरला आलात तर ते सर्व निघून जातात. आणि जो कोणी एक वर्षातनं एकदा जरी गांगणापूरला आला तर तुमच्या पाठी काही जर काही वाईट काय कोणाची बोलतात ना, वाईट मार्गाने कोणी काय जर करणी प्रकार वगैरे काही केला असेल आणि तर तुम्ही जर इथे आला असाल तर सगळं तुमचं निवारण होतं.
हे बघा श्री क्षेत्र गांगणापूर. आतमध्ये काय आम्हाला प्रवास म्हणजे फोटो वगैरे काढता नाही आले, कारण की काढायला अनुमती नाही आहे. पण मी बाहेरच्या भागाचा बघा हा घेतलेला व्हिडिओ. मग तुम्ही बघू शकता की श्री क्षेत्र गांगणापूरमध्ये भूतप्रेत बाधा झालेले असतील त्या व्यक्ती तिथे येतात आणि त्या व्यक्तीचा ब भूतबाधा निघालेले पण आहे. त्यानंतर आम्ही तिथला महाप्रसाद केला. तिकडे महाप्रसाद म्हणजे काय की भातामध्ये का दही मिक्स केलेलं असतं, पण तो इतका छान लागतो, इतका गोड लागतो खायला ना की अगदी मना असं वाटतं की परत परत खावं. पण तो एव इतका एवढूसा प्रसादसुद्धा त्याच्याने पोट भरत होतं. एकदम मन प्रसन्न वाटत होतं, एकदम खूप खूप बरं वाटत होतं. बघा आता प्रसादाचा आम्ही आस्वाद सगळे घेतोय. प्रत्येकाने प्रसाद आपापला खाल्ला. हे आमचे बंधुराज आहेत. त्यानंतर आम्ही तुळजापूरला निघण्यासाठी निघालो. आता तुळजापूरचा प्रवास चालू केलेला आहे. तर सोलापूरमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये तुळजापूर आहे. तर बघा हे तुळजापूरचे मंदिर आहे. इथे खाली पायऱ्या उतरून गेलात तुम्ही की इथे गोमुख म्हणून आहे. गोमुखचं कोणी तिथे गोमुखचं दर्शन पण घेतात. आम्ही डायरेक्ट गेलो कारण की आम्हाला रात्र झालेली होती तिथे पोचायला. आणि तिथे आमचे भटजी ओळखीचे आहेत, त्या भटजींकडून आम्ही देवीची ओटी भरण्यासाठी सामग्री घेतली सगळ्या बहिणींनी आणि भवानी मातेच्या लाईनमध्ये आम्ही उभे राहिलो. हे बघा हा बाहेरचं वातावरण आहे. इथे आमच्या बहिणीचा माझ्या बहिणीचा मुलगा चुकला. आम्ही ते घेईपर्यंत तो माझ्या बहिणीने पिवळी साडी नेसलेली होती. त्याला वाटतं त्याची मम्माच आहे, त्या मम्माच्या पाठी त्या दुसऱ्या लेडीजच्या पाठी गेला. तिथे आमची धावपळ झाली त्याला शोधण्यामध्ये. आणि नंतर त्यानंतर आम्ही लाईनीमध्ये बघा आतमध्ये इथे सगळ्यांनी भवानी मातेच्या मंदिरामध्ये लाईन लावलेली आहे. प्रत्येकाने आपापली देवीला ओटी घेतलेली आहे. हे आता देवीच्या मंदिराचं बाहेरचं वातावरण आहे. हे बघा, तर तुम्ही तुळजापूरला गेला तर तिकडे बांगड्या आणि हळदी कुंकू खूप छान प्रकारचं मिळतं. कोणी प्रत्येकाने आपापली शॉपिंग केली. हे बाहेरचं तेव्हा रात्र झालेली होती. बघा किती छान वातावरण वाटतंय.
असे छोटे छोटे स्टॉल लागलेले आहेत तिथे. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ते घेऊ शकता. बांगड्या, हळदी कुंकू मंदिर आणि बोलतात ना, देवीच्या आवारात गेलेले हळदी कुंकू बांगड्या आवड आवर्जून लोक घेतात. मीही घेतल्या. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा. Thank you for watching.